आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी, ट्रम्पचा जो काही दबाव आहे तो भारतानं नाकारलाय. भारतानं रशियाकडनं तेल खरेदी केल्याबद्दल ट्रम्प यांनी नाराजी व्यक्त केली होती आणि त्यामुळेच अमेरिकेनं भारतावर टॅरिफ बॉम्ब टाकलाय. पण आता ट्रम्प यांचं नवं वक्तव्य समोर आलंय. भारत आता रशियाकडनं तेल खरेदी करणार नाही, भारताचे हे पाऊल कौतुकास्पद आहे असं ट्रम्प यांनी म्हटलं. अमेरिकेनं भारतावर पंचवीस टक्के टॅरिफही लावलाय, जो सात ऑगस्टपासून लागू होणार आहे. अद्याप भारतानं याबाबत कुठलाही ठोस निर्णय दिलेला नाहीये. मात्र त्याआधीच ट्रम्प यांनी नवा दावा केलाय की भारत आता रशियाकडनं तेल खरेदी करणार नाही, भारताचं हे पाऊल चांगलं आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात भारतानं अमेरिकेचा हा दबाव कसा झुगारलाय. भारत रशिया तेल करारावरती ट्रम्प काय म्हणालेत? मला समजलंय की भारत आता रशियाकडनं तेल खरेदी करणार नाही. मी हे ऐकलं आहे, ते बरोबर आहे की चूक हे मला माहिती नाही. हे एक चांगलं पाऊल आहे, काय होतं ते पाहूया. ट्रम्प यांनी केलेलं हे विधान आहे. अजूनही त्यांना याबद्दल माहिती नाही, मात्र तरीही आता भारत हा काही रशियाकडनं तेल खरेदी करणार नाही असा दावाच इथे ट्रम्प यांनी केलाय. तर भारतानं रशिया तेल खरेदी संदर्भात अमेरिकेचा दबाव नाकारलाय. बाजारामध्ये जे उपलब्ध आहे त्यानुसार भारत निर्णय घेतो असं भारतीय परराष्ट्र मंत्रालयानं ठणकावून सांगितलंय. अमेरिकेच्या दबावाखाली भारतानं रशियाकडनं तेल खरेदी करणं थांबवल्याचा दावा करणारं वृत्त भारतीय परराष्ट्र मंत्रालयानं मात्र फेटाळून लावलंय. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, एकीकडे ट्रम्प यांची खप्पामर्जी झालेली आपल्याला पाहायला मिळते, वारंवार जी काही विधानं येत आहेत त्यात ते स्पष्ट सांगतात की मला अजून माहिती नाहीये, पण तरीही भारतानं जर रशियाकडनं तेल खरेदी करणार नाही असा निर्णय घेतलाय तर चांगलं आहे. काय नेमकं या संदर्भात भारताने मात्र हे सगळे आरोप फेटाळून लावलेले आहेत, कशी असणार आहे पुढची भारताची या संदर्भातली भूमिका?
आणि फार स्पष्ट असणार आहे, कारण भारताला हे कधीच आवडणार नाही की पाकिस्तान आणि भारताची एकत्रित तुलना करणं.
हम्म
काल जेव्हा पाकिस्तानमधल्या तेल उत्खननामध्ये, जे की त्यांची एकोणीसशे पन्नास सालापासूनचं ड्रीम आहे पाकिस्तानचं, त्यांना नेहमी असं वाटतं की जगात सगळ्यात जास्त रिझर्व्हिअर त्यांच्याकडे आहे. मला आठवतं इम्रान खान पंतप्रधान असताना त्यांनी अत्यंत घाईघाईनं सांगितलं होतं की पाकिस्तानकडे जगातला सगळ्यात मोठा तेल साठा आहे आणि तेव्हाचे त्यांचे पेट्रोलियम मंत्री नंतर त्यांना दुसऱ्या दिवशी त्यांनी खुलासा केला की असं काही नाहीये.
हम्म
खरं आहे की पाकिस्ताननी गॅसच्या संदर्भामध्ये एकोणीसशे त्रेपन्न सालापासनं चांगली प्रगती केलेली आहे, पण जेव्हा अमेरिका, खास करून Donald Trump हे भारताला खिजवण्यासाठी पाकिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणात तेल उत्खननामध्ये गुंतवणूक करण्याची भाषा बोलतात आणि पुढं एक पाऊल जात असं म्हणतात की भविष्यामध्ये पाकिस्तानकडनं भारत तेल खरेदी करेल तर भारतासारख्या राष्ट्राला पाकिस्तान बरोबरची तुलना कधीच आवडणार नाही.
हम्म हम्म बरोबर.
दुसरी गोष्ट काय झालेली आहे की आता रशियाच्या संदर्भामध्ये भारत आणि रशिया संबंध हे द्विपक्षीय अगदी एकोणीसशे सत्तरच्या दशकापासून फार उत्तम आहे.
हम्म.
म्हणजे रशिया हे असं एकमेव राष्ट्र आहे की ज्यांनी रुबल आणि रुपयामध्ये व्यवहार केलेला आहे.
हम्म.
आपल्याबरोबर संरक्षण सिद्धतेच्या दृष्टीनं रशिया कायम आपल्या खांद्याला खांदा लावून असतो. अशा रशिया संदर्भामध्ये परस्पर भूमिका घेणं हे भारताला आवडणार नाही. मी तर असं म्हणेन की भारत आणि अमेरिका यांच्यातले संबंध हे दोन दशकामध्ये सगळ्यात कठीण पातळीवरती आहेत आणि Donald Trump यांचा स्वभाव की मित्र राष्ट्रालाच डंख मारणं आणि स्वतःच्या राष्ट्राच्या स्वार्थापुढे इतर राष्ट्राची बिलकुल विचारणा न करणं, यामुळे भारत वैतागलेला आहे.
हम्म.
आणि डोनाल्ड ट्रम्पला काय हवं आहे तर डोनाल्ड ट्रम्पला भारतानं हे मान्य करावं की भारत आणि पाकिस्तानच्या तणावामध्ये डोनाल्ड ट्रम्पनं महत्वाची भूमिका बजावली.
हम्म.
तीस वेळेला डोनाल्ड ट्रम्पनी सांगून झालेलं आहे, भारत कधीही अधिकृतपणे हे मान्य करणार नाही, केलेलं नाहीये. म्हणजे देशाच्या पंतप्रधानांनी लोकसभेमध्ये सांगितलं आणि राज्यसभेमध्ये पण अधिकृतपणे सत्ताधाऱ्याच्या पक्षा वतीनं सांगण्यात आलं की कोणत्याही राष्ट्राच्या दबावामुळं भारत आणि पाकिस्तानातला तणाव थांबलेला नाहीये.
हम्म.
Donald Trump यांना नोबेल मिळवायचंय, तिकडे ते अणु युद्धाची धमकी देतात रशियाला, कारण युक्रेन आणि रशियातलं युद्ध मी तीन दिवसात थांबवेन अशी वल्गना त्यांनी केलेली होती.
हम्म.
त्यांना जे काही नोबेल पारितोषिक मिळायचं आहे त्याच्यामध्ये भारत पाकिस्तानातल्या तणावात आमची माझी मध्यस्थी किंवा युक्रेन आणि रशियाच्या तणावातली माझी मध्यस्थी, दुसरे त्यांनी निवडणूक लढली त्यावेळेला अमेरिका फर्स्टचा नारा दिला, ठीक आहे, त्यांच्या राष्ट्राचा स्वार्थ आहे त्याच्यामध्ये, असायला काही हरकत नाही.
हम्म. हम्म.
पण ते करत असताना क्वाड सारखा महत्वाचा भाग ज्याच्यामध्ये जपान, ऑस्ट्रेलिया, भारत आणि अमेरिका हे सहभागी राष्ट्र आहेत आणि त्यांच्यासमोर चीनचं आव्हान आहे, असं असताना सुद्धा मध्ये बराक ओबामा पासून आपला जो सौहार्द अमेरिकेबरोबरचा वाढला होता त्याला मोठा सुरुंग Donald Trump यांनी लावला आणि ते भारताला अजिबात मान्य नाहीये. राजनैतिक पातळीवरती खास करून परराष्ट्र मंत्रालयाने ह्या भूमिका वारंवार स्पष्ट केल्यात. आपल्याला जेव्हा खास करून कृषी क्षेत्रातल्या माल तुम्ही खरेदी करा असा दबाव अमेरिकेनं आणला होता, तोही आपण झुगारला. तीन चार महिने हे निगोशिएशन सुरू होतं, बॅक चॅनलला कधी फार चांगल्या पातळीवरती ते झालंय, भारत काही कर मान्य करतोय असं वाटत असताना सुद्धा भारतानं तो करार मान्य केला नाही, कारण कृषी क्षेत्रामध्ये जर अमेरिकन दुग्धजन्य पदार्थ आले तर ते भारताच्या शेतकऱ्यांना परवडणार नाही. अगदी एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून ते अमेरिकेचे प्रयत्न सुरू आहेत. हे सगळे असे गुंतागुंतीचे मुद्दे आहेत आणि म्हणून असं वाटतं आहे की भारत आणि अमेरिका हे संबंध हे एका वेगळ्या पातळीवरती गेलेले आहेत आणि यातनं एक चांगला मार्ग कसा निघू शकतो प्रज्ञा, भारत, रशिया आणि चीन अशा तीन राष्ट्राची जर युती झाली तर त्याच्यात सुद्धा आता आपल्याला आश्चर्य वाटणार नाही.
हम्म. हम्म.
कारण एक लक्षात घ्या की महिन्याभरापूर्वी चीन बरोबर आपला जो सौहार्द वाढलाय तो असा अचानक वाढलेला नाहीये.
हम्म. हम्म.
आपण सुद्धा हे लक्षात घेतलेलं आहे की Donald Trump हे अत्यंत अस्थिर मनोवृत्तीचं व्यक्तिमत्व आहे.
हम्म.
स्वतःच्याच मित्राला टोमणे मारण्यामध्ये, टोचण्यामध्ये त्यांना एक वेगळ्या पद्धतीचा आनंद मिळतो. आणि मग अशा वेळेला जर चीन बरोबर आपली जो वैरभाव आहे तो आपण थांबवला, म्हणजे शत्रूचा शत्रू तो आपला मित्र, हा जर अमेरिका करत असेल तर आपण का करू नये, असा सुद्धा आता विचार सुरू आहे.
हम्म.
आणि असं वाटतं आहे की एक प्रकारे अमेरिका आपल्या एका मित्राला शत्रू राष्ट्राच्या कोशामध्ये ढकलतोय आणि म्हणून भारतानं सगळ्या पातळीवरती विचार सुरू केलेला आहे. याचा तोटा निश्चितपणे आपल्याला होईल आणि आपल्यालाच नाही तर एक भीती अशी व्यक्त केली जाते आहे की भारतावरती जेव्हा पंचवीस टक्क्याचा कर अमेरिकेनं लादलाय तर एक जागतिक मंदीचं थोडंसं रूप आपल्याला पाहायला मिळेल.
हम्म
पण असंही म्हटलं जात आहे की आपण जे वेगळ्या पद्धतीचं प्रोटेक्शन घेऊन आपला व्यापार करतो आहोत त्याच्यातनं पण बाहेर येऊया, आपण पण कोशातनं बाहेर पडूया आणि जागतिक स्पर्धेला सामोरे जाऊया. तेवढी उत्पादन आपली उत्तम दर्जाची असायला हवीत. एकूण सगळीच परिस्थिती गुंतागुंतीची आहे, पण मी असं म्हणू शकतो की भारत अमेरिकेच्या दबावाला मानायला तयार नाही, तो जुगारून देण्याच्या मानसिक स्थितीमध्ये आहे.
नक्कीच. आणि अर्थातच यापूर्वी सुद्धा अशा पद्धतीचे कोणतेच दबाव भारतानं स्वीकारलेले नाहीत, झुगारलेले आहेत आणि तेच धोरण सध्या अवलंबताना भारत पाहायला मिळतोय. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर विश्लेषणासाठी, माहितीसाठी राहुल.